भारत माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्री राम जय श्री राम हिंदवी स्वराज्या सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज भिवंडी लोकसभेच्या महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार आणि खासदार आणि जे तुमच्याच आशीर्वादाने हॅट्रिक करणार आहेत असे कपिल पाटीलजी या मतदारसंघाचे कार्यसम्राट आणि लोकप्रिय आमदार किसन कथोरेजी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेजी मंचावर उपस्थित प्रमोद हिंदूरावजी सुभाष पवारजी प्रकाश पाटीलजी ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटीलजी सन्मान्य विश्वनाथ पाटीलजी कृष्णकांत तेलमजी उल्हास बांगरजी अरविंद मोरेजी सुभाष घरतजी मधुकर मोपेजी रामभाऊ दळवीजी प्रकाश पवार जी जयवंत जी शीतलताई तोंडलीकर मेहबूबभाई पैठणकर शैलेश बिडवी जयंत हरड वैशालीताई घर किशन जी देवेंद्र जाधवजी मुकेश विशेजी भरत गोंधळीजी संजय गायकवाडजी दिनेश जी, जी, दिने जी तानाजी मोरेजी पप्पू ढोलेजी मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे तरी मी क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आता निवडणुकीला पाच सहा दिवस केवळ उरले आहेत आणि पुन्हा एकदा कपिल पाटील आपले उमेदवार यांना निवडून देण्याकरता महायुतीचे सर्व घटक पक्ष हे सज्ज झाले आहे आज आपण पाहू शकतो देशामध्ये महाभारतासारखी स्थिती झाली आहे महाभारतामध्ये आपण बघितलं की त्या काळात हिंदुस्थानामध्ये दोन प्रवाह तयार झाले होते एकीकडे पांडव होते त्यांच्यासोबत अनेक राजे त्या ठिकाणी आपली सेना घेऊन कवरो उभे होते दुसरीकडे कौरव होते कौरवांसोबत देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे राजे त्या ठिकाणी उभे होते आणि त्यावेळी ती जी महाभारताची लढाई होती एक प्रकारे या हिंदुस्थानात दोन भाग आपल्याला त्या लढाईमध्ये पाहायला मिळत होते ती स्थिती आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळते आहे एकीकडे एक विश्वगौरव असलेले विकास पुरुष असलेले आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींसोबत या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आहे राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील मनसे आहे आठवले साहेबांच्या नेतृत्वातील रिपाई आहे पिरिपा आहे जनसुराज्य आहे रयत क्रांती आहे वेगवेगळ्या वेग प्रकारच्या संघटना मिळून एक मोठं महायुतीचं दल हे आपण या ठिकाणी तयार केलं आहे दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अनेक पक्ष एकत्रित आले आहेत पण हे सगळे पक्ष एकत्रित आले असले तरी देखील तिथे आम्ही एकच प्रश्न विचारला की बघा आमची महायुती निवडून आल्यानंतर आमचं पक्क आहे आमचे नेते तर माननीय मोदीजी आहेत मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहे त्यांना सूत्र मिळणार आहे समजायला कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने निवडून दिलं तर तुमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार कोणता सांगता येणार नाही शेवटी मग सकाळी नऊ वाजता जे पोपटलाला रोज बोलायला येतात ना टी व्हीवर त्या पोपटलाला सांगितलं त्यांना विचारलं म्हणाले सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण ते म्हणाले आमच्याकडे पाचसा उमेदवार आहे म्हणाले काय करणार म्हणाले दरवर्षी प्रधानमंत्री करू पाच वर्षाच्या पाच आम्ही करू मी म्हटलं ठीक आहे पाच वर्षाची पाच करा पहिला कसा नेम मग माझ्या लक्षात आलं की एक खुर्ची मध्ये ठेवतील लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ आपण ना तशी एक खुर्ची मध्ये ठेवतील त्याच्या आजूबाजूला रिंगण घालतील आणि संगीत बंद झाल्यावर जो पहिला खुर्चीवर बसला तो देशाचा पहिला प्रधानमंत्री जो दुसरा तो दुसरा प्रधानमंत्री मी म्हटलं या नारायणकाटा संघा घंटा खुर्चीचा खेळ नाहीये कि काही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे तुमची प्रॉपर्टी नाही उद्योग नाही आहे तुमचा कारखाना नाही आहे देश चालवायचा आहे या देशाला एक कणखर प्रधानमंत्री हवाय या देशाला एक असा प्रधानमंत्री हवा आहे जो कोविड सारख्या बिमारीमध्ये देखील त्या ठिकाणी असं नेतृत्व देतो एकशे चाळीस कोटी जनतेच्या पाठीशी उभं राहून त्यांचा जीव वाचवण्याकरता स्वतःचा जीव पणाला लावणारा अशा प्रकारचा प्रधानमंत्री आम्हाला हवाय अशा प्रकारे पाकिस्तान मध्ये घुसून आतंकवादाचा खात्मा करतो कि दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत होत नाही भारतामध्ये बॉम्बस्फोट करायची असा मजबूत प्रधानमंत्री आम्हाला हवाय जो खऱ्या अर्थानं गरीब कल्याणाचा अजेंडा चालवतो देशामध्ये दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढतो जो देशामध्ये दहा वर्षात वीस कोटी लोकांना पक्क्या घरात आणतो पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस देतो पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय देतो साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी देतो ऐंशी कोटी लोकांना त्या ठिकाणी दोन वेळेच राशन मोफत देतो जो साठ कोटी लोकांना पाच लाखापर्यंत आरोग्याची सेवा देतो सत्तर वर्षाच्या कृत्रिम पाय लागल्यानंतर तो मोटरसायकल चालवू शकतो जो आमच्या दलित समाजातल्या तरुणांना मोठ्या प्रमाणात उद्योजक करण्याकरता स्टँडअप सारखी योजना आणतो जो आमच्या आदिवासी बांधवांना चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणून आणि त्यांना त्या ठिकाणी खऱ्या जगण्याचा अधिकार देतो जो या भारतामध्ये चौसष्ट कोटी, कोटी तरुणांना दहा लाखापर्यंत च मुद्राच लोन देऊन आपल्या पायावर उभा हो करतो आणि हे लोन देताना बिना तारण आणि बिना गॅरेंटरचं लोन त्या ठिकाणी देतो जो या देशामध्ये ऐंशी लाख बचत गट तयार करून त्या बचत गटांना आठ लाख कोटी रुपये देऊन दहा कोटी महिलांना आपल्या पायारुभव करतो त्यातल्या तीन कोटी महिलांना लखपती बनवतो जो खऱ्या अर्थानं या देशामधल्या जे आमचे बारा बलुतेदार आहेत जे आमचे पारंपरिक व्यावसायिक आहेत ज्यांचा कधीही कोणीही विचार केला नव्हता त्यांच्या करता विश्व योजना आणून आमचे बारा बलुतेदार लोहा सुतार सोना जे सगळे आमचे असतील शिंपी नावी अशा सगळ्यांकरता आणि पारंपरिक व्यावसायिकांकरता चौदा हजार कोटी रुपयाची योजना आणून त्यांचा व्यवसाय आधुनिक झाला पाहिजे तो लोकल नाही तो ग्लोबल झाला पाहिजे त्यांना नवीन प्रशिक्षण मिळालं पाहिजे त्यांना वित्तीय सहायता मिळाली पाहिजे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत तो व्यवसाय त्यांना देता आला पाहिजे याची व्यवस्था करतो अशा प्रकारचा प्रधानमंत्री जो आमच्या शेतकऱ्यांना केवळ कि किसान सन्मान निधी नाही तर किसान सन्मान निधी देतो आमच्या शेतकऱ्यांना शेतमाला भाव मिळाला पाहिजे म्हणून पंचवीस हजार कोटीचं बजेट सव्वा लाख कोटीवर त्या ठिकाणी नेतो आमच्या शेतकऱ्यांना नॅनो युरियाच्या माध्यमात शेतीमध्ये आधुनिकीकरण आणण्याचा प्रयत्न करतो आमच्या शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे म्हणून मायक्रो उद्योग तयार करण्याकरता योजना आणतो जो आमच्या शेतकऱ्यांना भंडारणाची व्यवस्था करून देतो जो आमच्या ग्रामीण भागात अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे याकरता आमच्या प्राथमिक सोसायट्यांना मजबूत करण्याकरता निधी उपलब्ध करून देतो या देशातल्या प्रत्येक घटकाचा जो विचार करतो त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी आहे आणि अशा प्रकारचा प्रधानमंत्री हा या देशाला हवाय त्यामुळे माझा तुम्हाला सवाल आहे अशा प्रकारचं नेतृत्व राहुल गांधी देऊ शकतात का अशा प्रकारचं नेतृत्व इतर कोणी देऊ शकतं का दहा वर्षामध्ये हे जे परिवर्तन आपण बघितलेलं आहे अरे त्या ठिकाणी तर अशी स्थिती आहे मी तर नेहमी सांगतो की आपलं महायुती कशी आहे महायुती कारण आता मुरबाडला आपण ट्रेन आणलेली आहे त्यामुळे मुरबाडवरनं आपली महायुतीची ट्रेन धावेल ती ट्रेन कशी आहे आपलं इंजिन नरेंद्र मोदी जी आहे आणि या वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे त्याला लागले आहेत आणि त्या डब्यांमध्ये दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्यांक भटके विमुक्त ओबीसी सगळ्यांकरता बसायची जागा आहे सगळ्यांना बसवून मोदीजींची विकासाची ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत पुढे जाते पण पलीकडे काय अवस्था आहे पलीकडे डब्बेच नाही आहे फक्त इंजिन आहे प्रत्येकजण सांगतो हां ती अने नेणार आहे ती प्रत्येकजण सांगतो की या ठिकाणी मीच इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे मुलायमसिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे त्या ठिकाणी डबेच नाही आहे आणि इंजिनमध्ये म्हणजे हे मनसेचं इंजिन नाही ते आपल्यासोबत आहे पण या इंजिनमध्ये बसायला सर्वसामान्य माणसाला जागा नाही आहे केवळ ड्रायव्हर त्याच्यामध्ये बसतो त्यामुळे राहुल गांधींच्या इंजिनमध्ये तुम्ही नाही राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसतील शरद पवार इंजिन इंजिनमध्ये फक्त सुप्रिया तैनकरता जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे त्यामुळे तुम्ही ज्यावेळी कपिल पाटील साहेबांच्या कमळाची बटन दाबाल या भिवंडी लोकसभेचा डब्बा थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि विकासापासून कोणी थांबवू शकणार नाही आज आपण पाहिलं माननीय आमदार साहेब खासदार साहेब दोघही मुरबाडच्या रेल्वेबद्दल सांगत होते आणि खरंय मोदी सरकार नसतं तर ही रेल्वे येऊ शकली नसती ही रेल्वे मोदी सरकारमुळे आली आणि खासदार साहेबांनी सांगितलं ते देखील खरं आहे ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आलं होतं त्यावेळी त्या ते सरकारने निर्णय घेतला आणि इतका आश्चर्य सरकारकारक निर्णय घेतला त्यांनी पत्र पाठवलं केंद्र सरकारला यापुढे आम्ही भारत सरकारच्या कुठल्याच रेल्वे प्रोजेक्टमध्ये राज्य हिस्सा देणार नाही मी स्वतः विरोधी पक्षनेता होतो मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं मी म्हटलं हो असा निर्णय घेऊ नका ठीक आहे तुमचं आमचं कदाचित पटत नसेल पण ममता बॅनर्जी अर्धा हिस्सा देत आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे जे वेगवेगळे राज्य आहेत ओरिसा राज्य आहे तिथे भाजप नाही आहे ते अर्धा हिस्सा देत आहेत त्या ठिकाणी तेलंगणाचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत सगळे जर अर्धा हिस्सा देत आहेत तर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान का करता पण अडीच वर्ष फुटकी कवडी देखील त्यांनी दिली नाही आणि जसं सरकार बदललं आम्ही केवळ पत्रच पाठवलं नाही तर बजेटमध्ये तरतूद करून नऊशे कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि आता मुरबाडपर्यंत रेल्वे आणण्याला कोणीच थांबवू शकत नाही ही रेल्वे मुरबाडला येणार आहे आणि आता याच्या पुढे सांगतो केवळ मुरबाडला थांबणार नाही आता पुढच्या टप्प्यात नगरपर्यंत आपल्याला नेरवे न्यायची आहे आणि ती नगरपर्यंत नेण्याचं काम देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होईल आज आपण एवढं विकासाचं काम पाहतो आणि आमदार साहेब म्हणाले ही गोष्ट खरी आहे कदाचित जर आपण हिशोब लावला तर सर्वात जास्त विकासाची कामं या मतदारसंघात चालू आहेत याचं कारण काय आहे आज आपण पाहू शकतो मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी उपलब्ध करून दिला इन्फ्रास्ट्रक्चरवर जेव्हा यू पी एचं सरकार होतं मनमोहन सिंगांचं सरकार होतं तेव्हा तेरा चौदाच्या अर्थसंकल्पात त्यांची जी हायस्ट तरतूद होती सगळ्यात मोठी तरतूद होती ती एक लाख रुपयाची होती वर्षाला एक लाख रुपयाची त्याच्या आधी पन्नास हजार रुपये होते एक लाख रुपये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर ज्याच्यामध्ये रेल्वे आली ज्याच्यामध्ये रोड आले ज्याच्यामध्ये ब्रिजेस आले ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आली ज्याच्यामध्ये पाटबंधारे आले, आले। मोदीजींनी एक लाख रुपये वार्षिकवरनं ती तरतूद केली तेरा लाख रुपये वार्षिक तेरा पटींनी तरतूद वाढवली आणि त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज एक मोठं रस्त्यांचं जाळं आपल्याला होताना दिसत आहे माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशात झालेले रस्ते आपण बघितले आहेत आणि कथोरे साहेबही मान्य करतील आणि कपिल पाटील साहेबही मान्य करतील तुम्ही जेवढे रस्ते मागितले जेवढे तेवढे सगळे रस्ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळाले एकही रस्ता असा नाही की बाबा निधी नाही म्हणून तुम्हाला देऊ शकणार नाही सगळे रस्ते या ठिकाणी मिळाले त्यामुळे ही जी कनेक्टिव्हिटी आहे या कनेक्टिव्हिटीमुळे आज चित्र मोठ्या प्रमाणात बदलत आहे आणि मगाशी प्रमोद हिंदूरावजी म्हणाले की माझ्या डाव्या उजव्याकडे बसलेले जे दोन जण आहेत ते दोन जण एकत्रित आले की काहीच पाहण्याची आवश्यकता नाही आपल्यापैकी अनेकांना वाटत असेल की हे माझे डावे उजवे हात आहे डाव्या उजव्या हातात काहीतरी भेद असतो हे माझे दोन डोळे आहेत दोन डोळ्यांमध्ये काहीच भेद नसतो त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे कपिल पाटलांना जिंकवण्याकरता किसन कथोरे जीवाचं रान करतील हा किसन कथोरेचा नाही देवेंद्र फडणवीसचा शब्द आहे कारण मला हा विश्वास आहे आणि या ठिकाणी ही गोष्ट देखील खरी आहे की खरं म्हणजे आपले साहेब सुभाष पवारजी प्रमोद हिंदूरावजी आणि सुभाष पवारजी प्रका आपले सगळे आपले ज्ञानेश्वर म्हात्रेजी अश ह ना विश्वनाथ पाटीलजी कुणबी सेना सगळे एकत्रित आल्यानंतर विवेक पंडितही आपल्यासोबत आहे हे सगळे एकत्रित आल्यानंतर इथे राहिलं काय मी आजच भविष्यवाणी करून जातो कपिल पाटीलजी तुम्ही किती भिवंडी ग्रामीण करा भिवंडी ग्रामीण भिवंडी ग्रामीण करा आजची माझी भविष्यवाणी आहे या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतं आणि सर्वात जास्त लीड हा मतदारसंघ देतो याचा रेकॉर्ड तुम्ही तोडू शकणार नाही त्यामुळे मला हा विश्वास आहे आज शेवटी आपल्याला सगळ्यांना एका मोठ्या ध्येयाकरता काम करायचं आहे आपला देश मोदीजींच्या हातात द्यायचा आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना असं वाटतं कि दहा वर्षांत मोदी जी ने खूब काम के लोदी जी तेदिशी मना ले ये दस साल तो केवल ट्रेलर था असली पिक्चर अभी बाकी है मोदी जी मना ले अरे आप लोग होटल में जाते हो होटल में जाने के बाद खाना ऑर्डर करते हो पहले स्टार्टर आता है पिछले दस साल तो स्टार्टर के थे असली खाना तो अभी मुझे परोसना है असली खाना तो मैं अभी देने वाला हूं आणि म्हणून या देशामध्ये आपली अर्थव्यवस्था ही अकराव्या स्थानावरनं पाचव्या स्थानावर मोदीजींनी आणली पावणे दोनशे वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्या इंग्रजांच्या अर्थव्यवस्थेला मागे आपण टाकलं आणि त्याच्याही पुढे आता आपण गेलेलो आहोत आणि आता या पाच वर्षात जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत देश होणार आहे आणि जगातली मॅन्युफॅक्चरिंगचा हब गेले तीस वर्ष चीन होता जगाचं तीस ते चाळीस पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंग एकटा चीन करायचा पण जगात आता जगातले सगळे उद्योजक म्हणतात आणि सगळे देश म्हणतात की आता चीनवर आमचा विश्वास राहिला नाही आता आम्हाला भारतामध्ये यायचं आहे पुढच्या दहा वर्षामध्ये जगाची फॅक्टरी चीन असणार नाही तो आमचा भारत असेल जगाचं उत्पादन हे या भारतामध्ये होईल अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसतोय आणि म्हणून बंधू भगिनीनो एक प्रकारे देशभक्तीचा देशसेवेचा यज्ञ आहे या यज्ञामध्ये आपल्याला जर समिधा टाकायची असेल तर ती वोटची संविधा आहे आपल्या मताची संविधा आहे आपण प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आमदार खासदार होऊ शकत नाही प्रधानमंत्री होऊ शकत नाही आपल्यापैकी प्रत्येक जण या ठिकाणी कुठल्या अधिकार पदावर जाऊन काम करू शकत नाही पण आपल्या प्रत्येकाला एक गोष्ट मात्र निश्चित करता येते की जो आपल्याकरता तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो अशा प्रकारचे आपले प्रधानमंत्री मोदीजी यांना आशीर्वाद मात्र आपल्याला नक्कीच देता येतो आणि ज्या क्षणी कपिल पाटलांच्या कमळाची बटन आपण दाबू मत तर कपिल पाटलांना मिळेल पण आशीर्वाद मात्र नरेंद्र मोदीजींना मिळेल त्यामुळे नरेंद्र मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता आपल्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे पुढचे पाच सहा दिवस जीवाचं रान करा पुढचे पाच सहा दिवस या ठिकाणी आपल्या पूर्ण क्षमतेचा उपयोग करा पुढचे पाच सहा दिवस ही माझीच निवडणूक आहे अशा प्रकारे काम करा पुढचे पाच सहा दिवस मीच उमेदवार आहे आणि मीच मोदीजी आहे असं समजून तुम्ही काम करा आणि मला विश्वास आहे महायुती यावेळी याही मतदारसंघात आणि भिवंडी मतदारसंघात निश्चितपणे एक मोठा रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता आपण सर्वांनी कामाला लागावं अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र